viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार दुधी भोपळ्याची भाजी करणार आहे. तर आपण कुकर कुकरमध्ये करणार आहे. त्यात आपण तेल टाकून घेतले, त्यात जिरं टाकूया, त्यातच बारीक चिरलेला एक कांदा आहे तो सुद्धा टाकूया. कांदा छानपैकी सोनेरी रंग होईपर्यंत भाजून घेऊया. त्यातच आलं लसूण पेस्ट आहे ती सुद्धा टाकूया. तर छानपैकी कांदा आलं लसूण पेस्ट भाजून झाली. त्यातच बारीक चिरलेला एक टोमॅटो आहे तो सुद्धा टाकूया. त्यातच सर्व सुके मसाले टाकूया. जराशी हिंग आहे ती सुद्धा टाकूया. लाल तिखट, धना पावडर, गरम मसाला हे सर्व आपण टाकून घेऊया. व्यवस्थित असं भाजून घेऊया. त्यातच चवीनुसार मीठ टाकूया. तर छानपैकी मसाला भाजून झाला आहे. त्यात दुधी भोपळा आहे तो आपण चिरून आणि बारीक धुवून बारीक चिरून घेतला आहे आणि व्यवस्थित असं धुवून आपण दुधी भोपळासुद्धा टाकून घेऊया. तर व्यवस्थित असं त्याला मसाल्यात भाजून घ्यायचं. आता त्यातच आपण एक कप जेवढं पाणी ओतून घेतले की त्याला शिजायला आपण दोन ते तीन शिट्टे केले की व्यवस्थित असं शिजतं. त्याला आपण झाकण लावून तीन शिट्ट्या करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता दोन तीन शिट्टीमध्ये छानपैकी दुधी भोपळा शिजून रेडी झाला आहे. त्यातच बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती सुद्धा टाकूया आणि पाच मिनटं अजून उकळी येऊ देऊया. तर रेडी झाले आपले दुधी भोपळ्याची भाजी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.